देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आणि महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी तसेच भाजपा महिला मोर्चाचे अध्यक्ष महाराष्ट्राचे सन्माननीय चित्राताई वाघ यांच्या आदेशानुसार नऊ ऑगस्ट ते पंधरा ऑगस्टपर्यंत हा उपक्रम राबवल्या गेल्याने हा पहिला उपक्रम हुतात्मा स्मारकाचे पुष्पमाला अर्पण वाहून अभिवादन करण्यात आले. महिला मोर्चा भिवंडी शहर जिल्हा अध्यक्षा सुनीता यशवंत टावरे यांच्या अध्यक्षतेखाली कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी उपाध्यक्ष महाराष्ट्र प्रदेश व भिवंडी महिला मोर्चा प्रभारी मंगलाताई वाघ, विशेष सदस्य महाराष्ट्र प्रदेश रेखा पाटील, नीलम साबाजकर, सरचिटणीस वैशाली पाटील, भावना पोद्दार, उपाध्यक्ष मंदिरा गुप्ता, निर्मला टावरे, शीला बेडगे, शोभा तिवारी, पूर्व मंडल अध्यक्षा शशिकला तिवारी, सरचिटणीस नीरा उपाध्याय, गौरीपारा मंडल अध्यक्ष अनिता सोनी, उपाध्यक्ष अनुसूचित जाती जमाती प्रीती जगताप, पूजा जयस्वाल, पिंकी पटेल, उर्मिला पटेल आदी भाजपचे महिला वर्ग उपस्थित होते.
नऊ ते पंधरा ऑगस्टचे आम्हाला प्रोग्राम येतात. अ, चित्राताई आमच्या प्रदेशाध्यक्ष त्यांच्या आदेशानुसार आणि जिल्हाध्यक्षांच्या मार्गदर्श मार्गदर्शनाखाली आम्ही हे प्रोग्राम आयोजित केले आहे. तर आपल्या देशासाठी ज्यांनी बलिदान दिलंय त्यांच्या स्मारकाकडे येऊन आम्ही आता इकडे साफसफाई केली, थोडा पुष्पमाला वगैरे अर्पण करून त्यांना नमन केलं. असे प्रोग्राम म्हणजे असं केलं पाहिजे प्रत्येक वर्षी, तर आपण क- म्हणजे हे अ, उपक्रम केले पाहिजेत. महिला मोर्चातर्फे आणि सगळे आमच्या महिला जिल्ह्याच्या वतीने आम्ही इथे आलोत. सगळे आमच्या प्रभारी अ, मंगलताई पण आमच्या बरोबर आहेत. अ, आता हा प्रोग्राम आता इथला झाल्यावर आम आम्ही इकडे अ, एक रॅली करणार आहोत, तिरंगा रॅली महिला मोर्चातर्फे भंडारी चौकमध्ये. तिकडे आता साडेपाच सहाला आम्ही तिरंगा रॅली. याच्या अगोदर दिसली असं नाही, नेहमी करतच असतो ना आपण, सगळेजण तर करत असते. आणि मोदीजींच्यामुळे हे उपक्रम आता सुरू झाले आहेत. मोदीजींनीच आता हर घर तिरंगाचा पण उपक्रम अ, दोन वर्षापासून चालू केलेला आहे. एक चांगला अ, एक संदेश अ, भारतीय भारतीय लोकांना जातोय, त्याच्याबद्दल मी मोदीजींचे पण आभारी आहे. आणि देशासाठी ज्यांनी बलिदान दिलंय त्यांच्यासाठी आपण तेवढं तरी करू शकतो की त्यांना इकडे येऊन आपण नमन करून आप- त्यांच्याप्रती आपण एक अ, अ, त्यांच्या श्रद्धांजली अर्पित करू शकतो.
आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रभाई मोदीजी आणि आमच्या महाराष्ट्र राज्याचे अ, उपमुख्यमंत्री आमचे नेते देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि महिला मोर्चाच्या अध्यक्षा महाराष्ट्राच्या सन्माननीय चित्राताई वाघ यांच्या निर्देशानुसार, यांच्या आदेशानुसार आम्ही नऊ ते पंधरा तारखेपर्यंत हा जो उप-, हा जो उपक्रम आहे हा केंद्राने दिलेला उपक्रम आहे आणि त्याच्या अनुषंगाने आम्ही आता हा जो पहिला उपक्रम जो आहे तो हुतात्म्यांच्या तिथे जाऊन त्यांना तिथे साफसफाई करायची आहे आणि साफसफाई करून त्यांना पुष्पमाळा वाहून त्यांच्या त्यांच्या समोर अभिवादन करायचं आहे. आपल्या आपला हा भारत देश असो किंवा महाराष्ट्र असो, आपल्याला हे जे स्वराज्य मिळालेलं आहे ते असंच मिळालेलं नाही. याच्यासाठी खूप सगळा म्हणजे ही माती जी आहे ती आपली रक्तरंजित माती आहे. त्या हुतात्म्याचे ज्यांचे ज्यांचे बलिदान आहे दिलेले आपल्या स्वराज्य निर्मितीसाठी, आपल्या ह्या देशासाठी ज्यांनी ज्यांनी बलिदान दिलेले आहे त्या बलिदानांच्या प्रती आपली कृतज्ञता व्यक्त करणं हे गरजेचं आहे. आणि नरेंद्रभाई मोदी आल्यापासून म्हणजे देशाचे पंतप्रधान झाल्यापासून यांच्या प्रतीची जी आपल्याबद्दलची जी भावना आहे, देशवासियांबद्दल यांच्या प्रती जे प्रेम उत्पन्न व्हायला पाहिजे किंवा ते गोष्टी समोर यायला पाहिजेत, त्या निश्चितप्रमाणे नरेंद्रभाई मोदी जे आपले जे देशाचे पंतप्रधान आहेत त्यांच्या माध्यमातून सगळे भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी आणि सगळे देशवासीय आज यांचं बलिदान विसर विसरत नाही, त्याला विसर पडू देत नाही येत आणि कधी पडणार देखील नाही. त्यांनी आपला देश स्वतंत्र होण्यासाठी किंवा आपला देशाला सुरक्षित ठेवण्यासाठी त्यांनी आप-, स्वतः शहीद होऊन आपल्याला कुठेतरी आपण आज सुखी आनंदाने झोपत आहोत, शांतीने झोपत आहोत, हे फक्त त्यांचं सगळ्या आर्मीचं आणि आपल्या रक्षकांचं जे काम आहे त्याच्याबद्दल आपली एक कृतज्ञता व्यक्त करणं गरजेचंच असतं आणि ती केली पाहिजे. या अनुषंगाने आम्ही भारतीय जनता पार्टीच्या भिवंडीच्या महिला आघाडी अध्यक्ष माझी मैत्रीण सुनीताताई टावरे आणि समवेत सगळ्या पदाधिकारी, आमच्या प्रदेशाच्या सदस्या कुठे गेला रेखाताई ह्या देखील इथे उपस्थित आहेत. त्यामुळे आम्ही सगळ्यांनी इथे येऊन साफसफाई केली आणि त्याचसोबत इथे पुष्पमाळा अर्पण करून इथे त्यांना इथल्या ज्या दोन स्मारकांना अभिवादन केलं आणि देशाप्रती आणि आपले जे शहीद जवान झाले तर त्यांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त केली आहे. सर्व देशवासियांना माझी एकच विनंती आहे किंवा माझं एकच भावना आहे त्यांना सांगण्याची की त्यांनी सुद्धा म्हणजे विसरत कोणी नाहीये, परंतु ते याच्यामध्ये अंमलात आणत नाही येत, तर ते कुठं ना कुठं तरी फक्त पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारीच न ठेवता देश दिवस म्हणजे वर्षाचे प्रत्येक दिवस हा पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारी प्रमाणे केला पाहिजे असं मला असं वाटतं.